बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगा.
व पत्रकार मित्रांचे स्वागत. आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून कणकवली शहरामध्ये अनेक विकासाची कामं सन्माननीय या विभागाचे लोकप्रिय खासदार राणेसाहेब, त्याचप्रमाणे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन हजार आठपासून अनेक विकास कामं केली. आजच्या प्रेसचा प्रामुख्याने उद्देश असा आहे की दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षासाठी सन्माननीय आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायतला दहा कोटी पासष्ट लाखाचा निधी सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मंजूर झाला आणि या दहा कोटी पासष्ट लाखाच्या निधीमधून आपण कणकवली शहरातील विविध कामं, जवळजवळ छत्तीस कामं आपण सुचवलेली आहेत आणि ही कामं आपल्याला उपनगराध्यक्ष डिटेलमध्ये सविस्तर वाचून दाखवते.
सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता, म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते आता येणाऱ्या एकतीस मार्च दोन हजार सव्वीससाठी जिल्हा नियोजनमधून सन्माननीय पालकमंत्री साहेब व आदरणीय खासदार राणे साहेब आणि यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला ही छत्तीस सदोतीस कामं आत्ताच्या घडीला मंजूर झालेली आहेत आणि त्याचा त्याच्यासाठी निधीसुद्धा मंजूर झालेला आहे आणि ती लवकरच कणकवलीकरांसाठी त्याची प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होऊन कामं एक पावसाळ्यानंतर सुरू होतील. तर मी आपल्यासमोर ही डिटेल्समध्ये वाचतो की कणकवली नगरपंचायत हद्दीत टेमवाडी हिंदशास्त्रालय रवळनाथ मंदिर ते सुतारवाडी बारा मीटर डीपी रस्त्याकरिता पुढील जमिनीचे उर्वरित भूसंपादन करण्याकरिता एक कोटी प्राप्त आहे.
कणकवली नगरपंचायत हद्दीतील निम्मेवाडी बाईतघर रस्ता डांबरीकरण करण्यासाठी सात सात लक्ष. कणकवली नगरपंचायत हद्दीतील नरडवे रोड मोहनमाळ येथील वहा वहाळा शेजारी संरक्षण भिंत बांधणे सहा लक्ष. टेमवाडी येथील नवीन रस्त्याला सोलर पथदीप व्यवस्था करणे म्हणजे रिंग रोडसाठी त्या कोटी त्याच्यासाठी दहा लक्ष. नगरपंचायत बिजली नगर हिरलेकर सर्व्हिसिंग सेंटर नजीक जो उर्वरित गटाराचा भाग शिल्लक आहे त्याकरिता अकरा लक्ष पन्नास हजार. कणकवली नगरपंचायत हरण्याळी हेमंत उपरकर चाळ ते आरोलकर कंपाऊंडपर्यंत एक गटराचा टप्पा राहिलेला आहे त्यासाठी दहा लक्ष. कणकवली नगरपंचायत हद्दीतील विविध ठिकाणी सोलर हायमास्ट बसविणे यासाठी वीस लक्ष आहेत. म्हणजे स्वयंभू मंदिर असेल, कनकनगर एरिया असेल, चौंडे टेमवाडीचा चौक चौक असेल, चौंडेश्वरी मंदिरचा असेल किंवा अशा विविध ठिकाणी जे सोलर बसवायचे आहेत त्यासाठी वीस लक्ष.
किती किती सोलर?
सोलर वीस लक्ष म्हणजे सर्वसाधारण सा high mast, Mini high mast.
High mast, solar high mast.
पाच सात.
हो हो येणार आहे. त्यानंतर रिंग रोड फेज व एक व दोन येथे ही जो रिंग रोड आहे त्याच्यासाठी सोलर पथदीप आता नवीन इलेक्ट्रिकपेक्षा सोलर पथ आपण स्ट्रीट लाईट करतोय त्यासाठी पस्तीस लक्ष. आणि नगरपंचायत हद्दीतील परबवाडी येथील संतोष पवार घर ते जुना नरडवे रस्त्यापर्यंत फुटपाथ व गटर बांधकाम करणे पंचवीस लक्ष. परत परबवाडी येथील मुख्य रस्ता नूतनीकरणाकरिता तेरा लक्ष. कणकवली नगरपंचायतील एस टी वर्कशॉप रस्ता जो आता खराब झाला आहे हॉटेल आनंदकडून पात्रेकर प्रतिष्ठानपर्यंत तो त्यासाठी सात लक्ष. कणकवली Maratha मंडळ येथे गणेश घाट बांधणे.
Details डिटेल्स म्हणजे लोकांची मागणी होती काय?
हां हां सांगा ना, बोला ना.
नाही, तू बोल, तू बोल. मरा मागणी होती.
हा ती होती. आणि मराठा मंडळचा जो रस्ता जो पीस बाद आहे, जो आपला चौक मराठा मंडळ जो बिजलीनगरमधून जातो आणि तो पीस त्या ब्रिजपर्यंत बंधाऱ्यापर्यंत नाही नाही हां हा जो नाही नाही तिथे एक रस्ता एक दिला आहे पहिला.
तो घाट, गणेश घाट, गणेश घाट,
हां सॉरी सॉरी मराठा मंडळ येथे जो लोकांची मागणी होती विशेषतः म्हणजे तेलीआळी बिजलीनगर वगैरे हा जो एरिया आहे इथे गणपती विसर्जन तिकडे केले जातं आणि
खाली असतो.
गणपती सांग
गणपती स्थान आणि ह्या गणपती स्थानासाठी एक सुसज्ज गणपती स्थाना, त्याचबरोबर तिथे तेवढंच नदीच्या काठचं ब्युटिफिकेशन आणि एक परि म्हणजे स्पॉट चांगला एक ब्युटी स्पॉट हां याकरिता सत्तर लक्ष मंजूर करण्यात आलेले आहेत.
म्हणजे ना गॅसचा गोडाऊन.
हां
तोय तोय येस.
हां गोडाऊनच्या बाजूला
येस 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 म्हणजे जसा गणपती सण आपला आहे तसा होणार ते.
तस सत्तर लक्ष. त्यानंतर नगरपंचायत हद्दीतील तांडेल कॉम्प्लेक्स शेजारील जे गटर आहे तो तेरा पूर्णांक साठ लक्ष. नगरपंचायत परबवाडी गणपती साना जो आपण केलेला आहे त्या त्याला अप्रोच रस्ता आणि काही रॅलिंगचा विषय आहे थोडाफार. या जे छोटी छोटी कामं राहिली शिल्लक त्यासाठी अठरा पॉईंट पंच्याऐंशी लक्ष. नगरपंचायत हद्दीतील बाजारपेठ स्मशानाचे नूतनीकरण करणे, आधीच समीरजींच्या ह्याच्याखाली आपण एक चांगलं केलं आहे, पण काही अजून त्याच्यात थोड्या शेड वगैरे आणि विधीची शेड किंवा लाकडांची म्हणजे स्टॉकसाठीचं एक गोडाऊन आणि याबाबतचा जो विषय आहे तो सोळा लक्ष.
विधी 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 करण्यासाठी प्लॅटफॉर्म सोळा लक्ष.
दुसरा नगरपंचायत गणपती साना ते कांदळकर घर उर्वरित जे कॉन्क्रीट गटर शिल्लक आहे म्हणजे कला महाविद्यालय समोरचं त्यासाठी तीस लक्ष. तेलीआळी कस्टम ऑफिस शेजारील जे गटर जुनं होतं ते पडलंय बघा तुमच्या कस्टम उपरकर हॉटेल वगैरे आहे ना, त्याकरिता चौदा पॉईंट पासष्ट लक्ष. कणकवली नगरपंचायत हद्दीत बाजारपेठ हरिश्चंद्र हॉटेल आहे म्हणजे चंदू सावंत, ते एक बाजूचा जो मोठा नाला आहे पूर्वीचा होता तो आता बराचसा डॅमेज झालेला आहे, त्यासाठी पंधरा लक्ष.
सांगितलं सांगितलं.
कणकवली हद्दीतील आप्पासाहेब पटवर्धन चौक आचरा रोड ते मसूरकर किनई रस्ता जो आपण जातो याकरिता तो वरचा जो टॉप डांबरीकरणाचा टॉप खराब झाला आहे, हां हां थांबा एक मिनिट,
हां येणार आहे का?
तो पंचवीस लक्ष दिलाय. आणि
अर्धा तास.
तेली रस्ता तो चौदा लक्ष आणि तो दहा लक्ष.
हां हां हद्दीतील तेलियाळी कस्टम ऑफिस शेजारी गटर बांधकाम करणे झालं ना. हां दुसरा कणकवली हद्दीतील तेलियाळी रस्ता रुंदीकरण करणे चौदा लक्ष पन्नास पाच पासष्ट चौदा पॉईंट पासष्ट हजार म्हणजे कुठचं जे आपण घर संपादन केलंय कॉर्नरला आणि जे अपघाताचा आणि प्रॉब्लेम होत होता त्यासाठी खालून पाईपलाईन शिफ्ट करणं गरजेचं आहे आणि तो चौक मोठा करणं गरजेचं आहे आणि त्याकरिता चौदा पॉईंट पासष्ट लक्ष आपल्याला मंजूर आहे.
पासष्ट लाख पासष्ट हजार.
नगरपंचायत हरिश्चंद्र हॉटेल झालं, आप्पासाहेब पटवर्धन मसूरकर की नाही झालं. बाजारपेठ महापुरुष मंदिर मागील बाजूचे गटर आहे. हा ह्या बाजारपेठ जे महापुरुष मंदिर आहे ना त्याच्या मागील बाजूने आमच्या डी पी रोडने ते क्रॉस होतं, ते एक पूर्वीचं गटर होतं जुनं, त्याकरिता चाळीस लक्ष. कनकनगर येथील सावंतघर ते शिकरेघर गटर एक उर्वरित शिल्लक आहे त्याकरिता दहा लक्ष. याच्या आधी पहिला टप्पा आपण घेतलेला आहे. कणकवली जळकेवाडी स्मशानभूमी म्हणजे आचरेकर प्रतिष्ठानच्या वरची हा जो एरिया आहे कनकनगर, कनकनगर नाही जळकेवाडी किंवा ही जो भाग आहे बिजली नगरने ती ती एक स्मशानभूमी आहे.
जळकेवाडी.
तिचं पूर्णपणे आपण जसं बाजारपेठ स्मशानभूमीचं केलंय तसं आपण रिनोव्हेशन घेतलेलं आहे.
हां हां गाड्या तिथे, आणि त्याला सुद्धा पायऱ्या नदीतून खाली उतरण्यासाठी आणि त्याचं सगळं ब्युटिफिकेशन सहित उर्वरित काम जे आहे ते पन्नास लक्ष आहे, त्यासाठी पन्नास लक्ष मंजूर आहे.
गाडादेवीच्या समोर.
टेमवाडी
रस्ता व गटर
येथे रस्ता व गटर, म्हणजे आपण एस एम हायस्कूलकडे जाणारा जो रस्ता केला होता त्याला त्याच्या बाजूचा गटर आणि काही प्रमाणातला जो रस्ता राहिला आहे तो करण्याकरिता दहा लक्ष. विशेष म्हणजे आता आपल्या सर्वांच्या कृपेने आणि कणकवलीच्या कृपेने नवनिर्वाचित नितेश राणेंच्या माध्यमातून जी जनतेने निवडून देणारे बॉडी आहे आणि प्रशासन आहे या उद्या येणार काय, आणि त्यांच्यासाठी नगरपंचायत सभागृह आणि नगरपंचायतचा परिसर सुसा सुशोभित करण्याकरिता पन्नास लक्षची तरतूद करण्यात आलेली आहे.
उद्या येणार.
कणकवली नगरपंचायत हद्दीत बगीचा सुशोभीकरण व पायाभूत सुविधा निर्माण करणे याच्यासाठी एकशे पन्नास लक्ष म्हणजे दीड कोटी मंजूर आहे. कणकवली कनकनगर येथील ब्राह्मण देवस्थान शेजारील पाईप गटर जे आहे म्हणजे शिखरेंच्या तिथे पुढचं, त्याकरिता पाच लक्ष. कणकवली तेलीआळी ते सह्याद्री रस्ता हॉटेल रस्ता त्याकरिता दहा लक्ष. कणकवली म्हसूरकर घर म्हणजे शिवाजीनगरमधून ते पाच नंबर शाळा नंबर पाच पर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी वीस लक्ष. कणकवली निम्मेवाडी दुखंडे घर स्वयंभू मंदिरकडे शेजारील एक पांदण आहे त्या काही घरांना ती राहिली होती त्यासाठी वीस लक्ष. कणकवली नगरपंचायत आरक्षण क्रमांक सत्तावीस अठ्ठावीस म्हणजे क्रीडा संकुल येथे वुडन कोर्ट कर करायचा आहे आणि मॅट बसवायचा आहे बॅडमिंटनसाठी ॲडव्हान्स, त्यासाठी तीस लक्ष. कणकवली मराठा मंडळ उर्वरित रस्ता नूतनीकरण करणे दहा लक्ष. आणि कण हा मराठा मंडळ कणकवली मराठा मंडळ रवलो शिल्लक रवलो एक पीस पीस शिल्लक दहा लक्ष.
रवलेलो रस्तो तो एक पीस शिल्लक रवलो दहा, त्याच्यासाठी दहा लक्ष.
कणकवली बांदकरवाडी येथे पांदन बांधकाम व रस्ता करणे म्हणजे आपल्या रेल्वेचा जो अंडरपास तिथून काही घरं आहेत मरगज वगैरे राणे ह्या ह्याच्यासाठी पूर्वीची पांदन आणि ती डेव्हलप करायची आहे आणि त्यासाठी तीस लक्ष.
एकूण सांग, एकूण सांग.
एकूण आठ कोटी नगरोत्थान आठ कोटी ब्याण्णव लक्ष.
नगरोत्थान
त्याचप्रमाणे रस्ता निधीतून सन्माननीय राणे साहेबांच्या ह्याच्यातून नगरपंचायत सुतारवाडी जी नवीन कॉल हे झाली प्लॉटिंग झालंय म्हणजे आपलं वीरू चिंदरकर कामत ने केली
प्लॉटिंग कामत कामत कामतने प्लॉटिंग केले.
राणे सृष्टीच्या पुढची काय तुमचं नाव अजून तुम्ही ठेवलंच नाही आपलं.
ठीक आहे, ते कणकवली सुतारवाडी
<laughs> ठीक आहे, त्यासाठी एक म्हणजे सुमारे एकोणचाळीस पॉईंट सेवन्टी नाईन म्हणजे चाळीस लक्ष लक्ष झाले. कणकवली म्हसूरकर गिनई रस्ता आपण जे डंपर वाहतूक हेवी जाते तो करणं गरजेचं आहे आणि आपण टोटल बी टी पोर्शनमध्ये घेतोय. एवढी हेवी वाहतूक लक्षात घेता म्हणजे आणि त्याकरिता वरच्या टॉपकरिता
एकोणचाळीस ब्याण्णव चाळीस
हा म्हणजे ते चाळीस लक्ष, एकोणचाळीस पॉईंट ब्याण्णव लक्ष. दुसरी गोष्ट, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जिल्हा पर्यटन स्थळ विकास योजना मधून त्यांनी कणकवली नगरपंचायत हद्दीत माऊली जे देवस्थान आहे जे हदीमध्ये आहे आपलं, आणि त्याचा परिसर ब्युटिफिकेशनसाठी आपल्याला त्रेपन्न पॉईंट दहा लक्ष प्राप्त आहे. आणि कणकवली शहर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक पुतळा व परिसरां सुबेश परिसर सुशोभीकरण करण्याकरिता चाळीस लक्ष आपल्याला मंजूर आहे.
पुतळा
हे एकूण सर्वसाधारण सुमारे दहा कोटी पासष्ट लक्ष सन्माननीय पालकमंत्री राणे साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय खासदार सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्या आशीर्वादाने कणकवलीला दिवाळीची गिफ्ट ही आपल्याला मिळालेली आहे. हा निधी आयपाससाठी मंजूर झाला आहे, राज्याच्या नियोजनकडून मंजूर झालेला आहे. फक्त प्रशासकीय मंजुरीची काही प्रक्रिया थोडीफार शिल्लक राहिल्यानंतर ही कामं जनतेच्या सेवेत सुरुवात आहे पावसानंतर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्री साहेबांचं वारंवार ज्या गोष्टीकडे लक्ष होतं, पालकमंत्री साहेबांनी जेव्हा आमदार असल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा विषय प्रामुख्याने स्वतः ह्या हाताळला होता.
धन्यवाद.
त्या पुतळ्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक पुतळा सुशोभीकरणासाठी आणि चाळीस लक्ष सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी स्पेशल मंजूर करून दिलेले आहेत. हे मी तुम्हाला मुद्दाम म्हणून परत रिपीट केलं. ओके,
हा, तुम्ही आता ह्यो जर रस्तो मंजूर केला रस्तो करा, परंतु त्यात एक गटार होणं आवश्यक असेल.
सांगा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.